नमस्कार, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. तर आता आज मी करणार आहे काकडीचं थालिपीठ. खास सणावारासाठी एक छोटीशी डिश. तुम्हाला नैवेद्याला काय काय ठेवायचं, तर आपण वर्षभर जे जे खातो चमचमीत चमचमीत करून ते ते आपण नैवेद्याला ठेवू शकतो. हेच ठेवायचं तेच ठेवायचं असं तरी काय माझ्या तरी काय डोक्यात नसतं. छान वेगळं वेगळं काहीतरी करून करून ठेवायचं. तर आज मी करणार आहे काकडीचं थालिपीठ. आता मी प्रथम हे काकडीची साल काढून घेणार आहे आणि खिसून घेणार आहे. मी काय आज कांदा वापरणार नाही, नाहीतर कांदासुद्धा तुम्ही वापरू शकता, कांदा लसूण. मी फक्त आज याच्यामध्ये काकडी, धनजिराची पावडर, कोथिंबीर, मीठ, तिखट, हळद, हिंग एवढंच घालणार आहे आज. आणि माझ्याकडे धपाट्याचा प्रीमिक्स तयार आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आज मी करणार आहे काकडीचं थालिपीठ. आता हे मी दोन्हीकडचं बघितलेलं आहे, तुकडा काढून खाऊन बघितलेला आहे. कडू आहे का बघायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल नैवेद्याला करायचं असेल तर कसं बघायचं? प्रसाद बिघडून तो टाकण्यापेक्षा असं खाऊन बघितलेलं कधी चांगलं, असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगा. पण तुम्ही प्रसाद करणार, मग तो कडू झाला की टाकून देणार, ह्याच्यापेक्षा हे बरं. छोटीशी आहे ना चाळणी, अगदी एवढीशी आहे बघा. चाळणी नव्हे, खिसणी. इतक्या प्रकारच्या खिसण्या आहेत, इतक्या प्रकारच्या खिसण्या आहेत, काय विचारू नका. तर आज आता ही खिसणी, या खिसणीनं लगेचच आता काकडी खिसून होईल आपली. आता हे काकडीचं पाणी आहे, काकडीला पाणी सुटलेलं आहे, इथे धपाट्याचं पीठ आहे. तर आता आपण हे मिक्स करणार आहोत सर्व आणि याच पाण्यामध्ये हे भिजवणार आहोत, म्हणजे वेगळं पाणी घालणार नाही आहे. आता या पद्धतीने आपण मिक्स करून घेत आहोत. थोडं तिखट घालू, तिखट काही आम्हाला जास्त लागत नाही, पण हळद आणि हिंग जास्त घालू आपण. हिंग, हळद, हळद हिंग जास्त घालू. जिरे ॲक्च्युली याच्यात घातलेले आहेतच ह्या पिठामध्ये, पण तरीसुद्धा जरा दिसायला बरे दिसावेत म्हणून जिरे टाकू. आपल्याकडे ओवासुद्धा आहेच, ओवासुद्धा टाकू आपण याच्यामध्ये. आणि जेव्हा आपण थालिपीठ लावणार आहोत त्यावेळेला वरनं तीळ लावूया, खूप छान दिसतात. आणि मीठ टाकायचं अजूनही विसरलेलं आहे बरं का आपलं, थोडं टाकू, म्हणजे जरी विसरलं तरी टेन्शन नाही, कारण अजूनही किती पीठ मावेल काय सांगता येत नाही.
चला आता हे मी कालवते. एकदम मस्त झालेलं आहे, बरोबर होतं म्हणजे तेवढं पीठ. एवढ्या दोघांना थालीपीठ भरपूर होतात, 2 थालीपीठं होणार याच्यामध्ये. आता याच्यात थोडंसं एका हाताने करते, <laughs> थोडंसं तेल घालू आपण याच्यात, थोडंसं तेल घालून घेऊ, म्हणजे आपल्या हाताला चिकटणार नाही आणि गोळा मस्त तयार होईल. आता ह्याच्या पुढची कृती जी आहे, कदाचित तुम्ही, मी माझी आई माझ्या सासूबाई ज्या पद्धतीने करत होत्या किंवा मी आमच्या घरात कुटुंबात ज्या पद्धतीने बघितलेलं आहे त्या पद्धतीने मी आता हे थालीपीठ लावणार आहे. कदाचित तुम्ही वेगळ्या पद्धतीचं लावत असाल, पण हे मी तव्यात लावणार नाही आहे. तर माझ्याकडे मी आता ह्या बघा, आता हे मी कसं जरा एक 5 मिनटं राहू दे, भिजू दे, म्हणजे मिक्स होईल. आता हा मस्त आपला थालीपीठाचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हा बघा, छान घट्ट झालेला आहे. आता आपण ही आपली कढई घेतलेली आहे. कढईला आपण तेल थोडं टाकलेलं आहे, जास्त काही टाकायचं नाही आहे. आणि ते तेल असं सगळीकडं लावून घेऊया. आता तीळ घ्यायचे माझे विसरलेले आहेत, राहू देत आता, विसरले तर विसरले, परत आता बरं चला. तर आता यातला अर्धा थालीपीठाचा गोळा आपण घेऊ आणि आता यामध्ये हे थालीपीठ अशा पद्धतीने लावायचं आहे. हे बघा, असं थोडंसं थालीपीठावरती तेल आपण टाकलं तरी चालेल. हे बघा, आणि हे अशा पद्धतीने उलट्या अशा बोटांनी हे लावायचं आहे. मी लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आपण हे तेलपीठ लावून घेतलेलं आहे आणि ह्याला असे बोटं मारलेली आहेत. ऑफकोर्स आता आपण हे गॅसवर ठेवू, वरती झाकण ठेवू आणि मंद गॅसवरती होऊ दे. एक 5 मिनिटात होईल ते. 5 मिनिटाच्या आधीच विशिष्ट असा छान वास यायला लागला, म्हणून मग मी हे बघा, आऊ वा, हे बघा किती छान निघाला, निघाला का? हे पहा, मी आता गॅस बंद करते आणि मग त्याच्यानंतर पुन्हा लावते. आता हे आहे हे थालपीठ, आता आपण उलटं करायचं आहे याच्यात. हे बघा, हे बघा, हे असं मस्त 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 परफेक्ट जमलेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. थोडंसं बारीक 1-2 मिनटं जरासं भाजून घेऊ उलट्या बाजूनी पण. तर आपलं हे थालिपीठ खूप छान झालेलं आहे. हे आता लोण्याच्या ओळ्याबरोबर आपण खायला घेऊया. आओ जरा टेस्ट बघायला या की. आला <laughs> मी बघितलेच नाही तुमच्याकडे, तुम्ही इथंच उभी येऊन उभं आहे. तर आता हे आपलं अतिशय छान थालिपीठ झालेलं आहे. हां, इथं आहेच की, मस्त झालेलं आहे. हे बघा, खूप छान झालेलं आहे. आईची आठवण आली की तुमच्या? <laughs> मस्त झालेलं आहे थालिपीठ. तर आता आपण गॅस बंद करू आणि हे थालिपीठ काकांना, बसा या, मी येणार की खायला, येणार येणार. आता हे काय करायचं तुम्हाला एक सांगते. आता दुसरं नाही, तुम्ही बसा, लोण्याचा गोळा घ्या समोरचा. आता हे जे आहे ह्याचं बूड जे आहे हे गार करायला पाहिजे, नाहीतर आपण दुसरं हे बघा असं गार करावं लागतं, नाहीतर दुसरं थालिपीठ याच्यात लावता येत नाही. माझ्याकडे दुसऱ्या कढया आहेत, पण मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की गरममध्ये आपण नाही लावू शकत. तर आता हे गार केलेलं आहे, हे बघा गार केलेलं आहे आणि याच्यात आता आपण दुसरं थालिपीठ लावू शकतो मगाच पद्धतीने. घेते मी, त्यातलंच घेते, तुम्ही बसून खावा व्यवस्थित शांतपणे. टेस्ट करा काकडीचं थालिपीठ. एका काकडीत 2 थालिपीठं होतात, आपल्याला पुरतात, बाकी काही घ्यायची गरज नाही त्याला. सगळं तुम्हाला लोणचं आणि चटणी पाहिजे मला माहिती आहे, मी देते. एक चटणी लोणचं कसं झालंय चवीला?
छान झालंय.
छान झालंय ना? ओके, मी पण घेऊन बघते.
मस्त झालंय.
मस्त झालंय म्हणजे हे. हे बघा लोणी, लोणी त्याच्यावरच घ्यायचं नाही काय. सुपर डुपर हिट, मस्त ना, मस्त झालंय, फर्स्ट क्लासच, मीठ वगैरे सगळं परफेक्ट. आणि आपल्याकडेही अशीच थालपीठ असतात, विकतची मिळतात ती काहीतरी वेगळी असतात. त्याला थालपीठ कसं म्हणायचं मला प्रश्नच पडतो. आपल्याकडे थालीपीठ ह्यालाच म्हणतात, हो की नाही? असे त्याचे तुकडे पडले पाहिजेत. म्हटलं जरा भूक लागलीच होती, तर म्हटलं आता करून टॉप टॉप झालेलं आहे. चला, सक्सेसफुल. आता दुसरं लावूया. मस्त गार झालेली आहे कढई. तर आता मी खाली तेल घातलं, हा गोळा घातला. सुरुवातीला गोळा असा घातला, मग त्याला खालच्या बाजूला तेल लागलं, मग तो असा उलटा केला आहे, म्हणजे आपल्या हाताला तेल लावायची गरज नाही. हे बघा, हा मोठा व्हायला लागला आहे. अशा पद्धतीने हे पण थालीपीठ आपलं थापून तयार झालेलं आहे. थापणे म्हणायचो, थालीपीठ थापणे. आणि ह्याला होल पाडलेली आहेत वरती. आता यावरती बाजूने वगैरे तेल सोडायची गरज नाही, कारण आहे त्याला तेल, वरही तेल आहे, कारण की उलटा आपण गोळा केला होता म्हणून. झाकण ठेवू आणि गॅस मात्र बारीक ठेवायचा. चला, 5 मिनिटं, 4.5 मिनिटं झालेली आहेत. बघूया आता हे उघडून. हे बघा, अजूनही अर्धा मिनिट झालं की फारच मस्त होणार आहे ते. बघा किती छान. कुठे गेलं उलट न आहे आहे. बघा, रंग बदललेला आहे मगासपेक्षा. हे बघा, <laughs> निघतंच ते मस्त. खरी तेल लावलेलं असतं. आणि किती कमी तेलामध्ये आपण थालीपीठ करतोय बघा, किती कमी तेलात. अजून अर्धा मिनिट होऊ दे. मस्त झालेलंच आहे, पण खरपूस व्हायला पाहिजे ना, म्हणून अजून अर्धा मिनिट होऊ दे. मस्त खरपूस वास आलेला आहे, 5च मिनिटांनी फरक पडलेला आहे. तर आता आपण हे बघा किती छान झालं बघा, मस्त मस्त मस्त, एकदम फर्स्ट क्लास. आता एक मिनिटभर ठेवूया, 1 मिनिट जास्तच होईल, पण 1 मिनिटभर ठेवूया की आपलं थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. तीळ लावायचे विसरले, <laughs> तीळ लावू शकता तुम्ही. आता आपण हे थालीपीठ या ताटात घेऊ, झालेलं आहे मस्तपैकी. आणि त्यावरती आपण घेऊया लोण्याचा गोळा आणि खाऊया आता. चला आता थालीपीठ आणि लोण्याचा गोळा. अहो तुम्ही आणि थोडंसं खाणार का? बास, मग मी खाऊ. मस्त झालेलं आहे, गरम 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 गरम. इकडेच उभं राहून मी खाणार आहे. अतिशय मस्त झालेलं आहे. छोटे छोटे व्हिडिओ सणवार आहेत म्हणून.